स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. अतिशय भयंकर परिस्थिती आहे बदलापूर शहरातील. महावितरणाच्या हलगर्जीपणामुळे एक चिमुकले जे आहेत या ठिकाणी त्यांनी कसं राहायचं, कसं जगायचं? आपण जर बघत असाल आता तर या ठिकाणी शॉर्ट सर्किट झालेला आहे. एका कुटुंबाच्या घरी आपण आलेलो आहोत. शॉर्ट सर्किट झालेला आहे आणि संपूर्ण लाईट जी आहे ती आता गेलेली आहे. एसी जर आपण बघत असाल तर एसीचे देखील वायर जे आहेत त्या सगळ्या जळालेल्या आहेत. फ्रीजच्या वायरिंग जळालेल्या आहेत. पूर्ण सिलिंग जे आहे तिथे देखील जळालं आहे आणि अजूनही महावितरणाचे कर्मचारी यांचा काही या ठिकाणी अतापत्ता नाहीये. किती किती महिन्याचं बाळ आहे?
एक महिन्याचा पण नाही अजून तो, 20 दिवसाचा आहे.
एक महिन्याचं पण नाही.
15-16 दिवसाचा.
रडणार ना मग त्या एवढ्या गरमीमध्ये?
घाबरला होता तो पण, लहान लेकरू आमचं. आणि आग पण असं.
आग पेटून इथं एक गादीवरती आग वगैरे आलेली. मी तर कामाला होतो. ताई आणि माझी बायको आहे, माझी मिसेस, ते सांगतात की आग एवढा जोरात पेटली की बाळावरती पण थोडा ते हे गेलेत.
घरातही सुरक्षित नाहीयेत का?
घरात आता घरात पण चिमुकल्या बाळ पण सुरक्षित नाही. उद्याच्या दिवशी मॅडम माझं म्हणणे असं आहे, हे लहान लहान पोरं जर काही झाले असते, आम्ही एक पण माणूस घरी नाहीये, उद्या काही झालं असतं तर मला MSCB असंच सांगितली असती, एक दुर्घटनामुळे ते झाला तर मला तर न्याय नसता भेटला असतं मॅडम. माझे हे लेकरू मला परत भेटले असते का? कोण दिला असतं का मला न्याय? मला ज्यापर्यंत न्याय नाही भेटणार मी शांत बसणार नाही.
खूप भयंकर परिस्थिती या ठिकाणी. यांचं फ्रीज देखील जे आहे त्याची देखील वायरिंग वगैरे सर्व जळालेलं आहे. त्या साईडला आपण जाऊ पण शकत नाही, संपूर्ण अंधार आहे घरामध्ये. आणि हे चिमुकले जे बाळ आहे ते आता कसे राहणार रात्रभर, हा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. आणि त्याच्यामध्ये कर्मचारी जे आहेत उडवाउडवीची उत्तरे देत आहेत. आपण स्वतः लाईव्ह मध्ये बघितलं, त्यांनी सांगितलं की सोमवारपर्यंत वाट बघा. कोणी आलं का? वायरमॅन वगैरे कोणी येऊन गेलं?
आता घरी आमच्या घरी तर कोण बघायला नाही आले. काय पेटलाय, काय तुमचा बोर्ड जळालाय, काय वरती तुमची लाईट जळाली, काय टीव्ही फुटली, काय तुमचा फ्रीज फुटला, कोण बघायला नाही आले. त्यांचे ट्रान्सफॉर्मर जे इथं आलेले त्यांचा काही करून ते गेलेत, ते आम्हाला माहित.
हे फक्त तुमच्याच घरात झालं की सर्व घरात आहे?
पूर्ण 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 बिल्डिंग, पूर्ण बिल्डिंग.
या ना बघा, आमच्या घरात पण फ्रीज जळाली, मिक्सर ते लावलं तर ते जळाला, वायफाय जळाला, चार्जर लावला तर मोबाईलचा ते पण जळाला आमचा.
एक मिनिट मॅडम, लाईट टाकलेच बोलतो, चालू करू.
उडालं तर काय, आपण सगळे उडणार.
चालू करायला तो आवाज येतो.
ए, राहू दे, नको. उडला बिडला अजून लफडा होईल.
हा,
बाळाला वगैरे बाहेर घ्या आधी, मग बघा.
मी पण चालू केलं ना तर येतो जातो लाईट आणि आग सुटते त्याच्यामधनं.
लोड शेडिंग लय, लोड शेडिंग खूप आहे लय.
चालू करून नाही होती सकाळपासून,
सकाळपासून लाईट होती की लाईट गेलेली असताना झालं?
आज शुक्रवारी असून
लेकिन लेकिन दुपारचा टाइम झाला ना, 11चे 12 वाजले ना, दुपारपासून जास्त जास्त येतं जातं लाईट, एकदम बंद होतं, येत आहे.
लोड शेडिंग, लोड शेडिंग,
जास्त करून दुपारच्या टायमाला होत आहे.
लोड शेडिंग मुळेच हे सर्व झालं असं म्हणणं आहे तुमचं.
ते लोड शेडिंग मुळे झालंय, ते दुर्लक्ष केलं.
दुपारच्या टायमाला जास्त लोड.
बघा लाईट आली का बघा, म्हणजे होऊ शकते की आपण आलोय म्हणून त्यांनी लाईट चालू केली असेल.
असा होतोय असा दिवस असा होतोय. हा ढम ढम होतो राहतात घरी. हा बघा.
बघा, म्हणजे महावितरणवाल्यांच्या हातामध्ये असतं लाईट आणणं, परंतु हे निष्काळजीपणा करतात. या ठिकाणी आपण तिथे गेलो, लाईव्ह केलं, त्यानंतर लगेचच इथे लाईट येते यांची, पण तरी पण हे बघायला येत नाहीये, कारण लाईट चालू केल्यावरती खूप काही फटाके फुटल्याचे आवाज येत आहेत. इकडून तिकडून एखाद्या वायरी ज्या आहेत त्या छोट्या छोट्या स्पार्क्स होत आहेत, तिथे चिंध्या उडतायत, परंतु तरीही खूप अतिशय जीव मुठीत घेऊन जे आहे या ठिकाणी रहिवासी राहत आहेत. ठीक आहे, असू द्या,
वायफाय कॅमेरा वगैरे ते सगळे ते
ठीक आहे, आपण बाहेर जाऊया. 5 मिनिटं देखील आपण या ठिकाणी राहू शकत नाहीये, तर हे चिमुकले जे बाळ आहे ते कसं राहणार?
गरम.
मग यांची दयामया येत नाही का महावितरणवाल्यांना? आता सध्या आपण जर बघत असाल तर खूप भयंकर परिस्थिती जी आहे आपल्याला बघायला मिळते. म्हाडा कॉलनीमध्ये आपण आलेलो आहोत, बदलापूर पश्चिम परिसरामध्ये. तुमच्या इथे पण झालंय का?
आमचं पण झालेलं आहे. वायफाय झालेला आहे, मोबाईल चार्जर वगैरे, फ्रीज वगैरे, मिक्सर वगैरे सगळं झालेलं आहे. फक्त मी फॅन बंद केला आतमधला, तेवढाच फॅन चालू आहे आणि लाईट बल्ब चालू आहे. बाकी हे सगळं जळालं बघा. वायफायचं चालू आहे, फ्रीज वगैरे सगळं जळालं आहे. याच्यामधनं धूळ निघत होते बघा, वास येत होत आहे बघा, जळालं आहे.
भयंकर काम आहे त्या ठिकाणी. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ देत. आता निवडणुका तोंडावर आहेत, मात्र नागरिकांचे प्रश्न सुटत नाहीयेत, तर याच्यामध्ये काय करतील नागरिक आता कुणास ठाऊक, कारण कुठेही गेलं तरी न्याय जो आहे तो मिळत नाहीये. ठीक आहे, बाहेर जाऊया आपण, काही नागरिक बोलतायत त्यांच्याशी. बोलणार की एंड करू आता मॅडम? एंड करू? झालं?
नाही नाही, बाहेर अजून प्रत्येक बिल्डिंगमध्ये आहे मॅडम,
सर्व ठिकाणी असंच झालंय.
ठिकाणी असंच आहे, सर्व ठिकाणी असंच आहे. हे माहिती आहे. मेरा भी वायफाय उड़ गया, मेरा तो कॅमेरा उड़ गया. माझे कॅमेरा वगैरे आता मॅडम मी कॅमेरा लावलाय सोसायटीत.
सर्वच जे नागरिक आहेत, रहिवासी कुटुंब जे आहेत ते खाली येऊन थांबले जातात, कारण त्यांच्या घरामध्ये जे आहे अजिबात लाईट नाहीये, वीज नाहीये, अंधार झालेला आहे पूर्ण. छोटे छोटे बाळ आहेत त्यांच्या घरांमध्ये आणि ते कसे राहतील आता हा प्रश्नचिन्ह आहे. आता जर परत असं काही झालं तर आम्ही जाऊन थेट जे आहे महावितरणाच्या ऑफिसमध्ये जाऊन बसणार आहोत, त्याच ठिकाणी झोपणार आहोत, असं जे इशारा देण्यात आलेला आहे. तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत नक्की सांगा. तुमच्या घरात पण झालं का सर्वांच्या?
हो मॅडम, सर्वांच्या घरामध्ये मॅडम. आता तुम्ही तर सर्वांच्या घर तर चेक नाही करू शकणार, बरोबर आहे? आता कोणाचा पंखा उडलाय, कोणाचा फ्रीज उडला, आता तुम्ही स्वतःहून डोळ्यावरती बघितलेलं आहे.
या भरपाईसाठी काय मागणी कराल?
या भरपाईसाठी काय आता जो आहे ते लोक तुम्ही भरून द्या. आम्ही तर मजदूर माणसं आहे मॅडम, सकाळपासून संध्याकाळपर्यंत कामं करतो तरी आम्हाला पैसे मिळतात, बरोबर? हे लोक आमचे जास्त करून घर फायदा उचलतात. यांना माहित आहे कोणी लोक जास्त पैसे देत नाही. पैसे कुठनं निघतील? ते झोपडपट्टीवाल्याकडनं पैसे निघतात. म्हणून तुम्ही विचार करा, इकडनं नाक्यावरती पायी पायी जातो आम्ही 10-20 रुपये वाचवण्यासाठी. आमचे पोरं इकडे शाळेला जातात आदर्शाला पायी पायी. किती आम्हाला तकलीफ आहे. जिथं आम्ही राहत होतो तिथं आम्हाला चांगलं होतं त्या झोपडपट्टीमध्ये. इथे येऊन आम्हाला कुठलं काय आम्हाला सहकार्य भेटलं मला सांगा.
तुम्हाला एवढा त्रास आहे तर तुम्ही लोकप्रतिनिधींना या संदर्भात सांगत नाही?
कुठला लोकप्रती आहे मॅडम? कुठला लोकप्रती आहे? कुठला तंत्रज्ञान आहे सांगा आम्हाला. काय आहे का कोण माणूस इथं या झोपडपट्टीमधनं आलेलं बघा, सांगा कोण आहे का सुखीमध्ये इथं? सर्वांना तकलीफ आहे इथं.
आता तुम्ही कोणाकोणाचं घर चेक करणार सांगा सर्व. माझं पण फ्रीज उडलेलं आहे, भरून देणार का तर?
तुम्ही कुठे राहतात, कोणत्या फ्लोअरला राहतात? जवळ इथेच आहे ना?
बघा मॅडम.
बघूया यांचं शेवटचं बघूया आणि त्यानंतर थांबूया आपण. बोला बोला, लाईव्ह मध्ये आहे, अर्जंट आहे. हो, बोला बोला बोला.
एवढीशी मुलगी आहे माझी.
सांगते, फोन कर.
वरती. सांगू तुला?
हे बघा आमची पोरगी बारकी आहे बघ.
हे बघा, या ठिकाणी आपण जर बघत असाल
हे बघा,
असा ओढून आलाय मला फ्रीज.
तर भयंकर परिस्थिती आहे.
एक महिन्याची पोरगी आहे, त्याच्यावरनं उडणं तिथे गेलं आमचं.
हे बघ, असा उडून आलाय ह्यो.
हे बघा,
ह्यो फायबरचा एवढा जोरात उडलाय आणि फ्रीज मला फाटकणी फटाकासारखा आवाज आला. फ्रीज समोर आत्ताच घेतला, 2 महिने झाला, 2 महिने 3 महिने झाला फ्रीज घेतलेला आहे मी. हप्ता पण नाही फिटला असेल त्याच्या अजून.
असं झालं तर काय करायचं गरीब लोक आम्ही.
असं आलंय आता पूर्ण. आता आउटर आणलाय बघा, आउटर रूम केलाय, आत्ताच आणलाय पूर्ण आउटर आला.
हे बघा, एक आता आणले आम्ही.
माझ्या मुलगी ते झोपली होती आता आणि इथंच उडून आला, बाजूला बाजू पडला. लागला असेल, काय केलं असेल, हे दिलं का ते भरून दिलं असते आम्हाला.
सर्वच कुटुंबांमध्ये लहान मुलं आहेत आणि काही कोणाचंही याकडे लक्ष नाहीये.
ते बघा फ्रीज.
महावितरणवाल्यांचा सर्रासपणे हलगर्जीपणा बघायला मिळतोय. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. सर्वच ठिकाणी तेच झालेलं आहे. आपण कुठे कुठे बघणार, सर्वांची स्लाइड गेलेली आहे. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.